नमस्कार मित्रांनो, Evolution Hub चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आणि मेगा भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी मित्रांनो, शासनाच्या महत्त्वाच्या विभागामध्ये पुन्हा एकदा नव्याने जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे मित्रांनो. आणि तो राज्य शासनाचा महत्त्वाचा विभाग आहे, विभाग क्रमांक चार वन विभाग, आणि त्याची जाहिरात क्रमांक आठ जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे मित्रांनो. आणि त्यात खूप म महत्त्वाच्या पोस्टसाठी जी आहे ती जाहिरात आहे मित्रांनो ही, आणि ते पोस्ट आहे वनरक्षक पदासाठी. आधी भरपूर प्रमाणात जवळपास नऊशेच्या जवळपास जागा निघाल्या होत्या आणि आता परत पुन्हा नव्याने ही भरती निघालेली आहे मित्रांनो. तर ती भरती बघून घेऊया, कुठल्या विभागात आहेत, कुठल्या कुठल्या जिल्ह्यांमध्ये आहे मित्रांनो, ती व्यवस्थित बघूया आपण, त्याची माहिती घेऊया. बघा, चोवीस पंचवीस तारखेपासून फॉर्म भरण्याची मुदत सुरू होत आहे आणि जवळपास फेब्रुवारीच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत एकवीस तारखेपर्यंत याची फॉर्म भरण्याची मुदत आहे मित्रांनो. तर बघा, आपण पदांचा तपशील थोडक्यात बघून घेऊया. चंद्रपूरमध्ये पदे आहेत, एकूण सतरा पदं आहेत आणि ते अनुसूचित क्षेत्राबाहेरील पदे आहेत मित्रांनो. तर त्याचा त्याचं विभाजन देखील दिलेलं आहे. त्यानंतर दक्षिण चंद्रपूर, ठीक आहे, नागपूर प्रदेशाकरिताही चौवेचाळीस जागा आहेत आणि त्यानंतर त्यांचा तपशील दिलेला आहे इथे. बघा, काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या आपण बघून घेऊया. ठीक आहे, वनरक्षक पदाची वेतन श्रेणी जी आहे ती वेतन श्रेणी बघूया आपण. पाच हजार दोनशे ते वीस हजार दोनशे आणि ग्रेड पे जे आहे ते अठराशे रुपये असणार आहे. बघा, त्याची शैक्षणिक अर्हता दिलेली आहे. उच्च माध्यमिक प्रमाणपत्र, विज्ञा परीक्षा विज्ञान विषयातून पन्नास टक्के गुणांसह उत्तीर्ण होणे, उमेदवाराने माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा मराठी भाषेसह उत्तीर्ण होणे. ठीक आहे, या काही अटी दिलेल्या आहेत, त्या अटी तुम्ही सविस्तर जाहिरात जी आहे ती डाउनलोड करून बघून घ्या, कुठल्या कुठल्या अटी आहेत. यात फिजिकल क्रायटेरियाज दिलेला आहे. एकशे त्रेसष्ट सेंटीमीटर पुरुष उंची आणि दीडशे स्त्रीसाठी आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने महत्त्वाच्या काही गोष्टी आहेत. वयोमर्यादा दिलेली आहे इथे, अमागास पंचवीस आहे, मागासवर्गीयांसाठी तीस आहे मित्रांनो. आणि ॲज पर गव्हर्नमेंट रूल बाकी प्रवर्गासाठी दिलेले आहेत गोष्टी वयोमर्यादेच्या. त्यानंतर लेखी परीक्षेचा टप्पा बघा, लेखी परीक्षा असेल आधी आणि त्यानंतर जे आहे ते फिजिकल होणार आहे मित्रांनो. लेखी परीक्षेचं जे स्ट्रक्चर आहे ते बघा कसं आहे, चाळीस टक्के चाळीस मार्क्स जे आहे ते सामान्य विज्ञान वीस मार्क्स, बौद्धिक चाचणी वीस मार्क्स, मराठी आणि वीस मार्क्स जे आहे ते इंग्रजी भाषेसाठी, अशी टोटल एकशे वीस प्रश्नांची एकशे वीस मार्क असलेली ही परीक्षा असणारे मल्टिपल चॉईस क्वेश्चन आहेत मित्रांनो. ठीक आहे, तर या एकाच पाच या प्रमाणात उमेदवारांना पुढच्या टप्प्याकरिता पात्र ठरवण्यात येईल, म्हणजे फिजिकलसाठी पात्र ठरवण्यात येईल मित्रांनो. यासंबंधी अजून अधिक अधिक माहिती तुम्हाला हवी असेल तर हा जो पी डी एफ आहे तो आपल्या इव्हॉल्युशन हबच्या टेलिग्राम चॅनलला आपण उपलब्ध करून दिला आहे आणि त्याची लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शनला दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही ते टेलिग्राम चॅनलवरून डाउनलोड करून घ्या आणि सविस्तर जाहिरात बघा. यासंबंधी अजून काही नवीन अपडेट मिळाला कळवतो. तोपर्यंत व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.